खऱ्या अर्थाने ज्या शिक्षकाने अनेक पिढ्या घडवल्या, आमच्यासारखे राजकारणी असो, समाजकार्यातले असो किंवा व्यावसायिक असो, अधिकारी असो किंवा अनेक क्षेत्रामध्ये काम करणारे घडवण्याचं काम आमच्या प्राथमिक शिक्षकांनी केलं. खऱ्या अर्थाने मातीचे गोळे घडवण्याचं काम करणारा जो शिक्षक असतो तो म्हणजे प्राथमिक, जो पा बालवाडीपासून शिक्षण देतो. त्या शिक्षकांच्या ऋणातून आपण त्या ठिकाणी उतराई होण्यासाठी हा एक छोटासा प्रयोग केला. माझ्या मतदारसंघातील अनेक शिक्षकांची मागणी होती की आम्हाला एकदा दिल्लीवारी झाली पाहिजे, त्यामुळं मी एक पाच दिवसाचा रूट त्यांचा दिल्लीवारीसाठी केलेला आहे. त्यामध्ये त्यांना अनेक संसद पाहायची होती, संसदेमध्ये जो का चालणारं कामकाज पाहायचं होतं, राष्ट्रपती भवन पाहायचं होतं आणि आदरणीय पवार साहेबांना त्या ठिकाणी भेट घेणं त्यांच्यासाठी महत्त्वाचं होतं. त्यामुळं आज हा दौरा आखलेला आहे. त्यामुळे एक समाधान वाटतं की आमच्या या सर्व शिक्षक मंडळींनी यामध्ये साठ ते पंच्याऐंशी वर्षापर्यंतची शिक्षक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे.
ज्या पद्धतीनं संसदेमध्ये वातावरण आहे, काल विरोधी पक्षालाही बोलू दिलं नाही, आज सर्व विरोधी पक्ष हे एकवटले आहेत आणि त्यांनी आज त्यामध्ये विरोध प्रदर्शन सुरू आहे.
तुमच्या आई वडिलांना देखील तुम्ही इथे याच्यामध्ये घेऊन आलेला आहात, कसे भावना आहे? आई वडील तुमचे देखील, वडील देखील शिक्षक होते, त्यांचं नाव ज्ञानदेव आहे, त्यांनी देखील ज्ञान देण्याचं काम केलं आणि मुलगा नंतर खासदार होतो आणि तो इथे सर्व शिक्षकांना घेऊन येतो. कसा हा क्षण आहे?
कारण शिक्षकांची परंपरा आहे माझ्या कुटुंबात आहे. माझे वडील सुद्धा प्राथमिक शिक्षक होते आणि जनरली हे बहुतांशी शिक्षक त्यांच्याबरोबर काम करणारे शिक्षक आहे. त्यामुळं एक वेगळं समाधान वाटतं आणि या ठिकाणच्या प्रत्येकाला श- शिक्षकाला एक भावना आहे की Nilesh Lanke खासदार नसून तो एक आमचा मुलगा आहे, ही भावना प्रत्येक शिक्षकामध्ये या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळे एक आनंदच वेगळा या ठिकाणी पाहायला मिळतो.
संसदेमध्ये विरोधी पक्षाला बोलू देत नाही. काल तुमचं राहुल गांधींनी आरोप लावला, आज संसदेत कामकाज होत नाहीये. कशा पद्धतीने सत्ताधारी पक्ष विरोधकांना दाबण्याचा प्रयत्न करतोय?
शेवट सत्तेचा गैरवापर या ठिकाणी पाहायला मिळतो, कारण सत्ता सत्ता ज्यांच्याकडे त्यांनी विरोधकांचं ऐकून घेतलं पाहिजे आणि विरोधकाचं ऐकून त्यामध्ये शंका निरसन केलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. पण विरोधकाचं कुठलं ऐकूनच घ्यायचं नाही ही भावना या सरकारमध्ये पाहायला मिळत आहे.
माणिकराव कोकाटे कृषी मंत्री आहे, आज त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि ते म्हणाले मी का राजीनामा द्यावा? राजीनामा देण्याचं कारण काय? माझं अकाउंट नाही आहे, मी रमी नाही खेळलो, दिसत आहे रमी खेळत आहे विधान भवनामध्ये. त्यांची एवढी हेकेखोरी का वाढली?
शेवट Online Rummy खेळताना आपण त्यांना त्यांचा कॅमेरा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
सगळ्यात महत्त्वाचं ऑनलाईन Online Rummy असो या वेगवेगळ्या माध्यमातून अनेकांचे संसार बरबाद झाले, अनेक तरुणांना फाशी घेण्याची वेळ आली. आणि जे जर राज्यातले जबाबदार मंत्री जर अशा पद्धतीने रमी खेळत असेल तर चुकीचं आहे. त्यामुळं आणि या सगळ्यात महत्त्वाचं राज्याच्या तुम्ही अधिवेशनाच्या कालखंडामध्ये पाहिलं असेल की विकासापेक्षा चुकीच्या गोष्टीला जास्त महत्त्व देण्यात आलं. राज्याच्या विधिमंडळामध्ये ज्या ठिकाणी कायदा केला जातो त्या ठिकाणी अनेक महत्त्वाचे निर्णय होतात, त्या कायदेमंडळात सुद्धा त्या ठिकाणी मारामाऱ्या झालेल्या आहेत. नंतरच्या कालखंडामध्ये काही मंत्री महोदयांना, काही राजकीय नेते मंडळींना विशिष्ट मागणीच्या संदर्भात संघटना त्या ठिकाणी गेल्या असताना विशेष करून छावा संघटना, त्या छावा संघटनेच्या अध्यक्षाला सुद्धा अमानुषपणे मारहाण केली आहे. त्यामुळे राज्य सरकार विकासापेक्षा चुकीच्या गोष्टीला जास्त बळ देताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
नाही, कृषी मंत्री असे म्हणतात की मी कुठं विनयभंग केला, मी कुठं चोरी केली, मी राजीनामा का द्यावा?
शेवट आपण ज्या पद्धतीने चुकीचं केलंय हे जनतेसमोर मान्य केलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, राजीनामा देणं न देणं ही गोष्ट नंतरची आहे, पण आपली चूक मान्य करण्याची सुद्धा तयारी ठेवली पाहिजे, ती सगळ्यात महत्त्वाची आहे. त्यांनी
सर, या अगोदर आपण पाहिलं असेल की Sharad Pawar सारख्या व्यक्तीचा कृषी मंत्री म्हणून महाराष्ट्राला असो देशाला एक वेगळं वलय मिळालं. पण अलीकडच्या काळामध्ये दादा भुसे, अब्दुल सत्तार, धनंजय मुंडे ही अशी नावं आहेत की त्यांच्यावरती सातत्यानं भ्रष्टाचाराचे आरोप झाले. अब्दुल सत्तार याच्या अगोदर कृषी मंत्री होते. महाराष्ट्र हा शेतकऱ्यांचा आहे असं सातत्यानं फक्त तोंडातून बोललं जातं, मात्र वस्तुस्थिती पाहिली तर स्वतः कृषी मंत्री म्हणतात की मला निधीच नाही.
तुम्ही पाहिलं असेल आपल्या महाराष्ट्राला एक कृषीची त्या ठिकाणी कृषीमध्ये काम करणारे आदरणीय पवार साहेब ज्यावेळेस देशाचे कृषी मंत्री होते, त्यामुळे इतका अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला तो म्हणजे एका वेळेस बहात्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी माझ्या शेतकऱ्यांसाठी दिलेली होती. अनेक महत्त्वाचे निर्णय आदरणीय पवार साहेबांनी घेतले आणि राज्यामध्ये पाहिलं असेल तर एकदम उदासीनता आहे. अरे जो शेतकरी माझा बळीराजा आहे, जो शेतकरी माझा सर्वांचा अन्नदाता आहे, त्या शेतकऱ्यांच्या हिताचा कुठलाही निर्णय राज्य सरकारकडून घेतला जात नाही. फक्त एक मंत्रिपद एखादं मिरवण्यासाठी वापरलं जातं हे आपण राज्यामध्ये पाहत आहोत. सर्वात महत्त्वाचा शेतकरी जर सुखी झाला, समाधानी झाला तर माझा देश सुखी होणार आहे. आणि तोच शेतकरी आज उपासमारीची वेळ आलेली, त्या शेतकऱ्याला आज अनेक वेळा आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे आपण हे पाहत आहे.
सर, एक वेगळा प्रश्न आहे. Rajya Sabha चे सभापती आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड संसदेचं.